हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बरेच दिवस झाले आपला लॉंग व्हिडिओ काही आलेला नाही आहे. शॉर्टकडेच मी थोडंसं ना लक्ष दिलं, पण आता म्हटलं दोन्हीही सुरू करू आणि त्याची सुरुवात जी आहे ती आता उद्या एक सप्टेंबरपासून मी करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आजचा जो काही व्लॉग आहे ना तो डेली रुटीनचा नाही आहे. तर कपाटातले कपडे ना माझे खूप असे विस्कटले, आता सण सूद झालं, बरेच अशा गोष्टी झाल्या, त्यामुळे काय होते ब्लाउजेसचं प्रॉब्लेम आणि कोणतं साडी घालायचं हे सगळ्यांचंच कन्फ्युजन असते. त्यामुळे ना पूर्ण ते कपाट जे आहे ते विस्कटलं आणि सोबतच मुलं पण इकडे तिकडे बाहेर पटकन जायचं म्हणून त्यांनी पण खूप असा पसारा जो आहे तो करून ठेवला. म्हणून म्हटलं चला आज संडे आहे आणि निवांत वेळसुद्धा आहे, तर आपण जे काही कपाट आहे ते ऑर्गनाईज करते आणि ते तुमच्यासोबत मी शेअर पण करते. याआधी केलेलं आहे, पण आता विचार केला की थोडंसं त्याच्यामध्ये चेंजेस करते. तर ते चेंजेस काय करते किंवा मी कुठल्या कुठल्या आता टिप्स वापरणार आहे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा आणि खूप छान छान असा मला प्रतिसाद द्या. तर इथे ना तुम्ही बघू शकता की कपाट जे आहे ना किती विस्कटल्यासारखं आहे. कारण याचं असंच झालं की आता कंटिन्यूमध्ये सण चालू होते, म्हणजे श्रावण जसा लागला ना तसं एक दिवस झालं की आठ दिवसांनी सण, पाच दिवसांनी सण, तीन दिवसांनी सण आणि पोळ्याच्या वेळेस तर कंटिन्यू चालू ना चालूच होतं. असं म्हणजे जो काही श्रावण महिना आहे ना पूर्ण तो सणामध्येच निघून जातो आणि मग तशा धावपळीत आपली खरंच एक धावपळ होते. आणि त्यातल्या त्यात माझ्या स्वामींचे गुरुवारसुद्धा सुरू आहे. तर मग माझं कसं व्हायचं, रविवारी शनिवार रविवार मुलं घरी, सोमवारी श्रावणातला सोमवार, त्याच्यानंतर मंगळवारी थोडंसं रेस्ट झालं की लगेचच मग बुधवारी परत ते देवाचे भांडे वगैरे घासून ठेवा, काही पूजेचं साहित्य लागत असेल ते सुद्धा काढून ठेवा आणि त्याच्यानंतर मग गुरुवारचा दिवस पूर्ण पूजेमध्ये. असं सध्या तरी माझं एक महिना जो आहे तो श्रावणातला चालू होता. आता फक्त गुरुवार नंतर गुरुवार येणार आणि आता दसऱ्याशिवाय दुसरा काही सण नाही आहे जवळपास. आता तसं बघितलं तर गणपतीचं सीझन सुरू आहे, पण आमच्याकडे गणपती वगैरे नसते, त्यामुळे सगळं निवांत आहे. तर इथे ना मी सगळं कपाट जे आहे ते दोन कप्पे जे वरचे आहे माझे तेच मी रिकामे करून घेतले, कारण रिकामे केल्याशिवाय ना तिथे व्यवस्थित आपले जे कपडे आहे ते ऑर्गनाईज करताच येत नाही. आणि खरं तर ना मला खूप सारे ऑर्गनायझर वगैरे आणायचे होते, ते मी विशलिस्टमध्ये टाकूनसुद्धा ठेवलेले आहे, पण हिंमतच होत नाही. असं वाटते की आहे त्या गोष्टीमध्ये सगळं काही मॅनेज करत राहायचं आणि तसं करता करताना ते काही मी घेतलेले नाही आहे. आणि असं विस्कटलेलं कपाट बघितल्यावर म्हटलं दिवाळी अजून एक ते दीड महिना बाकी आहे आणि तोपर्यंत तर काय हालत होऊन जाईन कपाटाची, म्हणून ना मी पटकन असं आवरायला घेतलं. कारण की कधी कधी आपल्याला असं होते ना, नवरात्रामध्ये नऊ दिवस सगळ्याजणी घालतात तर मग आपणही घातले पाहिजे. तशा वेळेस ना ब्लाउजसुद्धा होत नाही, तर मग ते मूड ऑफ होऊन जाते आणि मग ते राहूनच जाते घालायचं.
त्यामुळं म्हटलं चला एक जे काही आहे वरवरचं जे काही आपल्याला लावायचं आहे साड्या वगैरे ड्रेस वगैरे ते क्लीनही होऊन जाते, घड्याही नीटनेटके होते आणि ब्लाउजांची फिटिंगसुद्धा व्यवस्थित होऊन जाईल. या हिशोबाने ना मी करायला घेतलं. पण माझं असं असते की कोणतं काम हातामध्ये घेतलं ना की ते परिपूर्ण एकदम छान असं नीटनेटकं झाल्याशिवाय मी ठेवतच नाही. तर त्या चक्करमध्ये मला ना खूप उशीर होऊन गेला आणि जे काही माझे पेंडिंग कामं होते आज मुलांचे कपडे वगैरे प्रेस करायचे किंवा मग उद्या भाजीसाठी काही भाजीचं कापून वगैरे ठेवायचं ते तसंच राहून गेलं आणि मग इतका पश्चाताप होत होता ना. आणि त्यातल्या त्यात या गोष्टींचं टेन्शन मला याच्यासाठी येते की त्यातल्या त्यात अहोसुद्धा घरी नव्हते. तर आता हे जे ब्लाऊज तुम्हाला दाखवलं ना हे माझं एंगेजमेंटच्या वेळेसचं आहे. म्हणजे जी पर्पल साडी आहे ना पैठणी इकडे सोफ्यावर दिसत आहे तुम्हाला, ती यांच्याकडून आणलेली होती. आणि ही जी ग्रे कलरची आणि रेड कलरची साडी आहे ना माझ्या हातामधली, तर ही मी स्वतः घेतली होती. जेव्हा कॉन्व्हेंटला शिकवायला जायची ना तेव्हा मी स्वतः घेतली होती ही साडी. तर आपण घेतलेल्या म्हणजे आपण स्वकमाईतून ज्या काही गोष्टी घेतो ना त्या लाईफ टाईम आणि फर्स्ट टाईम जे घेतो ना त्या आपल्याला आठवणीतच राहते. आणि ही तर आठवण माझी कायमच आहे, कारण की ती मी आयुष्यातली माझ्यासाठी म्हणून पहिली साडी घेतलेली होती आणि ती इतकी छान आहे ना आतासुद्धा, पण त्याच्यावरचं ब्लाऊजच येत नाही, एवढी पतली होती आणि आता तर पूर्ण वेगळंच होऊन गेलेलं आहे सगळं. तर कुठलेच ब्लाऊज येत नाही, लेटेस्टमधले सुद्धा जे ब्लाऊज आहे ना ते सुद्धा थोडेसे कमी जास्त आणि चालायचंच त्या गोष्टी, तर असं चालू आहे. म्हणून ना मग मी असे ब्लाऊज जे आहे ते बघत आहे की एकच ब्लाऊज दोन तीन साड्यांवर होईन का, पण तसं होत नाही. कुणाचा काठ जो आहे तो डार्कमध्ये असते, कुणाचा काठ लाईटमध्ये असते, जरी त्याच्यावर गोल्डन प्रिंट असली ना तरी पण थोडंसं दहा वीस टक्के जे आहे ते बदल असतेच असते. आता इथे ना पूर्ण ज्या काही साड्या आहेत त्या मी अशा अरेंज करून घेतल्या, या पूर्ण साड्या पाचशेच्या वरून आणि हजारच्या आतमध्ये. आणि ह्या आपण पटकन झटपट पण घालू शकतो आणि काठपदरमध्ये येत असल्यामुळे ना छान अशा उचलून पण दिसते. आता माझं अर्धा जे कपाट आहे ना ते अरेंज होत आलेलं आहे, पण ते बरं दिसत नाही आहे, त्यासाठी ना खरं मध्ये मला आता ऑर्गनायझर जे आहे ते बोलवावंच लागेल, त्याच्याशिवाय काही व्यवस्थित दिसणार नाही. आपण जे कपाट लावलं ना त्याला लावायला खूप वेळ गेला, पण फायनल जो लुक आहे ना तो अजूनही यायचा आहे. आणखी मला दिवाळीमध्ये बरेच चेंजेस करायचे आहे, पण त्या आधी दाखवते इकडे. आणि इथे तर माझे डेलीचेच आहे, असं काही पार्टीचे वगैरे असे वेगळे राहत नाही, कारण हे पण जे मी बाहेरसाठी वापरत होती ते पण आता मी डेलीच वापरायला लागली आहे व्लॉगमुळे. त्यानंतर साड्या ज्या आहे ना ह्या एवढ्या सोडल्या तर इथून व्यवस्थित आहे सगळ्या अशा.
इथे ना जेवढ्या काही साड्या मी अरेंज केलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या याच्यानुसार कॅटेगरीनुसार ठेवलेल्या आहे. एकदम सिम्पल जर साड्या असेल तर त्या एका अशा पाऊचमध्ये ठेवलेल्या आहे. आणि हे जे पाऊचेस वगैरे असते ना हे आपल्याला इझिली आपल्याकडे येतातच. आपण ब्लँकेट वगैरे परचेस केलं किंवा मग काही आपण डोअर वगैरे घेतलं किंवा काहीही घेतलं तरी पण आजकाल ना पाऊचेस वगैरे येतात, तर त्याचंच मी इथे रियूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने साड्या ठेवलेल्या आहे आणि वेगवेगळ्यानुसार ठेवल्या, काठपदर वेगळ्या, डेली वेअरच्या वेगळ्या आणि सिंत ज्या काही मीडियम आहे पूर्ण आपण कुठेही घालू शकतो झटपट त्या वेगळ्या. तर इथे अशा पद्धतीने
होतं की एक तासामध्ये म्हणजे मी चार वाजता बसली तर पाचपर्यंत ते कपाट लावणं जे आहे ते होऊन जाणार, पण मला अडीच तासाच्या जवळपास लागलं, कारण की सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या सॉर्ट आउट पण करायच्या होत्या. आणि ब्लाऊज तर मी इतके बाजूला काढले, पूर्ण साड्यांचे ब्लाऊज आहे ना ते बाजूला काढले. आता ना खूप असं थकल्यासारखं वाटत आहे, कारण की असं वाटतं की किती सारं मोठं असं जे थकलेवाल थकणेवालं काम आहे ना, एफर्ट्स आलं तसं काम केल्यासारखं वाटत आहे. खूप असं मेहनतीचं काम आणि कपाट लावणं म्हणजे खरं तर मेहनतीचंच काम आहे. तर इथे हे जे पिशवी आहे ना, हे पिशवी भरून जे ब्लाउजेस आहे आता हे मी उद्याला फ्रेशमध्ये ट्राय करणार, कसं होते काय होते. आणि ना माझे एक सबस्क्रायबर आहे, तिने सांगितलं की नाव वगैरे ताई घेऊ नका आणि माझ्याबद्दल काही तुम्ही व्हिडिओमध्ये पण सांगू नका. तर तिच्याचकडे मी आता ब्लाऊज टाकणार आहे आणि जे काही ब्लाउजांचा इश्यू आहे कमी जास्त ते मी एक दिवस घेऊन जाणार, बसणार आणि मग ते सगळं काही करून आणणार. कारण की ह्या छोट्या ज्या गोष्टी असते ना त्या अशा घरगुती टेलरकडूनच,
सांगून राहिलं मला.
कारण की ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असते ना ह्या घरगुती टेलरकडूनच कराव्या लागते. ज्या एकदम खूप सारे असे ब्लाउजेस वगैरे शिवून देत असेल ना त्या करून देत नाही, नाहीतर मग आपली स्वतःची मशीन तरी पाहिजे. तर आता मला एक छानशी अशी सबस्क्रायबर मिळाली आहे, तुमच्यापैकीच एक आहे ती. आणि आता ती मला म्हटली की ठीक आहे ताई घेऊन याल, थोडंसं तिला आता प्रॉब्लेम चालू आहे म्हणजे तब्येतीचा वगैरे, तर ते दोन चार दिवस जाऊ द्या आणि नंतर मग निवांतमध्ये घेऊन या, मी करून देते. तर मी जाईल आणि करून घेऊन येणार. तर आता ना आठ वाजले, यांना कॉल करते, हे येणार नाही येणार असं चाललेलं होतं. तर यांना विचारते, येत असेल तर स्वयंपाक करते त्यांचा, नाही तर मग आम्ही तिघं मायलेकांचा स्वयंपाक करून जेवण करून झोपते. कपडे पण प्रेस करायचे आहे स्कूलचे आणि आता फ्रेश होते.
आमचा स्वयंपाक आमचा स्वयंपाक अं, पप्पा नाही आले ना, आमचा स्वयंपाक आहे तर पास्ता.
<laughs>
माझ्या ना दोन्हीही मुलांना माहिती आहे की ज्यावेळेस पप्पा घरी नसते ना त्यावेळेस मम्मी आपली ना पटकन असं काहीतरी खरंच मला बनवून देते आणि ते तोंडातून काढूनच घेते की मम्मी आज मला पास्ता बनवून पाहिजे. आणि तसंही म्हटलं चला आज वीकेंड आहे आणि सगळ्यांचं कसं आहे, सगळ्यांचा हॅपी डे असते की नाही कुठंतरी बाहेर जायचं, इथे जायचं, तिथे जायचं. पण आपल्या घरी तसं राहत नाही. ज्यावेळेस मुलांना सुट्टी असते त्यावेळेस हे बाहेर असतात आणि मग मुलांचे विश आपणच पूर्ण करणार. त्यासाठी ना मग मी एक दिवस ॲडजस्ट करते की ज असू दे, एक दोन पोळ्या सकाळच्या जर असेल तर त्याच्यामध्ये माझं होऊन जाते आणि मग मुलांसाठी ना मग मी त्यांच्या आवडीचं अशा पद्धतीने काहीतरी बनवून देत असते. तर सिम्पलमध्ये इथे
शिमला मिरची आणि कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. कोबी पण मी पटापट कापली कारण की वेळ भरपूर झालेला होता. नऊ वाजता मी आज बनवायला घेतलं आणि मुलांनी ना तोपर्यंत बनाना वगैरे खाऊन घेतलेले होते, त्यामुळे टेन्शन नव्हतं. त्याच्यामध्येच टमाटर वगैरे टाकून घेतलं आणि ना मसाले आपल्याला टाकायची सवय आहे कारण की आपण इंडियन मम्मी आहो, त्यामुळे मसाले पण याच्यामध्ये टाकून घेतले. हळद, तिखट, धनिया पावडर आणि नंतर ना त्याच्यामध्ये चिलीचं जे काही सॉस असते ते टाकलेलं आहे, दोन्ही पण ग्रीन आणि रेड चिली सॉस. आणि ते नंतर फिरवून घेतलं. सोया सॉस असेल तर तेही टाकायचं, म्हणजे कसं चायनीज थोडासा तडका जर दिला तर टेस्टला ना आणखी जसं भन्नाट येत राहते. पण आता सॉस नव्हता सोया सॉस आणि व्हॅनेगर होतं ते मी थोडंसं टाकून घेतलेलं होतं. आणि जे काही र टोमॅटो सॉस असते ना तो मी नंतर वरून टाकलेला होता. तरी ते दही ना सकाळी लावलं, इतकं छान गाढं झालेलं होतं ते दही. आता मी डायरेक्ट त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि हे येणार म्हणून फोन आला म्हणून यांच्यासाठी मी दाल तडका करून घेतलं. सकाळचं वरण शिल्लक होतं त्याचं आणि तीन चार पोळ्या होत्या तर त्यांचं होऊन जाणार. आणि तसाही पास्ता भरपूर झालेला होता म्हणून आमचं तिघा मायलेकांचं पास्तामध्येच आज होऊन गेलं. तर आता मुलांना देते आणि खरंच मुलांची ना एक्साइटमेंट खूप जास्त असते, त्यांना माहिती नाही काय आहे जायचं असं म्हणून त्यांचं जिद्द कधीच नसते.
बाहेरच
घरी बनवून मिळते त्यांना आणि त्याच्यातच ते समाधानी आहे. आणि मीही त्यांना तशी सवय लावून ठेवली. तर इथे ना आता जसं म्हटलं की कपाट आवरता आवरता मला आठ वाजले आणि नंतर मग नऊ वाजता मी ते पास्ता वगैरे बनवून दिला, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि म्हटलं चला इथे लाईट बंद केल्याशिवाय हे काही झोपणार नाही म्हणून पटकन कपडे वगैरे घड्या करून ठेवून दिले, रेग्युलर कपडे. आणि त्यानंतर ना इथे लाईट ऑफ करून आता मला किचनसुद्धा आवरायची होती, कारण की तिकडे जो पसारा आहे ना तो तसाच आहे आणि उद्या यांना नेऊन द्यायची आणायची ड्युटी माझ्याकडे असल्यामुळे ना आता मला कोणतंच ऑप्शन नव्हतं की आता कंटाळा आला राहू दे उद्या सकाळी मी करत बसेल, त्यामुळे मला करावंच लागलं. तर आता मुलांना तर तिकडे झोपायला सांगितलं, आता ते झोपतील की नाही झोपतील आता ते त्यांच्या झोपण्यावर डिपेंड आहे. पण म्हटलं किचन आवरते, कारण त्यांच्याजवळ जर बसली असती तर तिथेच मलाही झोप लागून गेली असती आणि कंटाळासुद्धा आला असता. त्यामुळं मग मी किचनमध्ये आली आणि लगेच न पटकन ओटा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि भांडेसुद्धा घासून घेतले, कारण की कसं असते रात्रीचं रात्रीच होऊन गेलं ना सगळ्या गोष्टी किचन वगैरे क्लीन तर छान वाटते आपल्याला पण आणि एनर्जीने आपण दुसऱ्या दिवशी उठून कामंसुद्धा करतो. त्यामुळे आता ना मला सवयच पडली आहे. पण मधात थोडंसं ना मला प्रॉब्लेम चालू झालेले होते, मेडिकल प्रॉब्लेम, तर मग दवाखाना वगैरे सुरू होता, त्यामुळं मग त्या गोष्टीनं खूप अशा टाळटाळ करायची मी. आणि ते कसं दुखणं असलं अंगामध्ये तर आपल्यालाही करायची इच्छा राहत नाही आणि एनर्जेटिक आपण राहत नाही कुठल्याच गोष्टीमध्ये. एकदम खूप असं पॉझिटिव्ह आणि खूप जास्त एनर्जी असेल असं कधी होत नाही, ते चेहऱ्यावर आपलं दुखणं वगैरे दिसूनच येते. तरी पण आपल्याला बाकीचे जे काही कामं आहे ते करावेच लागते, ते काही चुकत नाही. मुलांचं टिफिनपासून तर रात्री त्यांचं झोपतपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी एका आईच्या मागे हे असतेच असते. आणि ह्या गोष्टींना खरंच आपण जेव्हा स्वतः आई होतो आणि जिम्मेदार आई होतो ना तेव्हा खरंच खूप समजायला येते की आपली आईवर आपण किती ओरडायचो ना, तर या गोष्टीचं ना आत्ता आपल्याला समजून येते.
चला तर खूप दिवसाच्या नंतर ना मी जो काही आपला लॉंग व्हिडिओ आहे तो शूट केला. मे बी हा जो व्लॉग आहे ना तो खूप छोटा झाला असेल असं वाटत आहे मला, कारण की कुठेच काहीच हे नव्हतं. मी घेतलं चारच्या दरम्यान व्लॉग बनवायला आणि खूप उशीर लागला मला कपडे लावायसाठी. त्याच्यातलं त्याच्यात ते ब्लाऊज वगैरे ट्राय करून बघायचे होते ते सुद्धा राहूनच गेले. म्हटलं चला उद्याच्या उद्याच ते ट्राय करेल आणि त्याच्यात काय करता येईल हे मी नंतरच उद्या सर्च करून घेईल. तर आता रिधू ना झोपलेला नाही आहे, मला वाटलं रिधू झोपलेला असेल पण तो काही झोपला नाही. बघा अंधारात येऊन बघत आहे. <laughs> तर चला रिधूला झोपवते, कारण की आता साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहे. खूप उशीर झाला आज, एवढा उशीर होत नाही, दहापर्यंत सगळं होऊन जाते, पण आज संडे असल्यामुळे सगळं निवांत आणि एक्स्ट्राची कामं काढले का असेच होते. चला तर हा जो ब्लॉग आहे ना, आता हे येतील कधी येतील किती वाजता येतील यांचं तर माहिती नाही. जेवण करणार होते पण त्यांनी सांगितलं की मी जेवणच करून येणार आहोत, त्यामुळे म्हटलं चला आपलं आवरून घेते. ते बरं झालं एक की जेवण करून येता नाही तर मग तिकडून आल्यावर परत ते पूर्ण ओट्यावरचं पसारा उचला ह्या ह्या गोष्टी चालूच राहते. तर आता रिधूला झोपवतेस मी, तू झोपलेला असेल शाळेत, कारण तो लवकर झोपून जाते, दिव दिवसा झोपत नाही त्याच्यामुळे, पण हा झोपते दिवसा, त्यामुळे आजचा ना थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हा आपण जेव्हा झोपवून देऊ ना तेव्हाच झोपते. तर आजचा हा जो छोटासा ब्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.